अनेकदा घराची साफसफाई करत असताना जुन्या वस्तू सापडतात. पण एका कुटुंबाला त्यांच्या घरात असं काही सापडलं की त्यांना थेट घर सोडून धूम ठोकावी लागली. घराची साफसफाई करत असताना एक गुप्त दरवाजा दिसला. हे दार उघडल्यावर आत त्यांना एक जुनी ब्रीफकेस दिसली. ही ब्रीफकेस उघडताच घर सोडण्याची वेळ आली. या महिलेने तिची कहाणी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म टिकटॉकवर शेअर केली आहे. मिररच्या रिपोर्टनुसार महिलेने सांगितले की हे घर सुमारे 60 वर्षांपूर्वी बांधले गेले होते. नुकतेच आम्ही ते विकत घेतले आणि त्याचे नूतनीकरण केले. साफसफाई करत असताना एक गुप्त दरवाजा पाहून आम्हाला धक्काच बसला. ते उघडले असता आत एक चंदेरी रंगाची सुटकेस दिसली. सुरुवातीला असे वाटले की ती खूप मौल्यवान असेल, म्हणून कदाचित घरमालकाने ती लपवून ठेवली असेल आणि मग ते ही सुटकेस सोबत नेण्यास विसरले असतील. आम्ही जेव्हा तपासलं तेव्हा आम्हाला कळाले की ती सुटकेस रिमोवा ब्रँडची आहे. गुगल केल्यानंतर समजलं की त्या सुटकेसचा खरा मालक लुई वुइटन आहे. हे पाहून मला खूप आनंद झाला. जर ही इबेवर विकली तर त्याचे 2.10 लाख रुपये मिळतील असं मला वाटलं. पण त्यानंतर जे सत्य समोर आले ते त्याहून अधिक धक्कादायक होते. ही सुटकेस उघडताच आम्ही सगळे घाबरून गेलो. त्यात कुठला मृतदेह नव्हता, पण असं काही होतं की जे पाहून कोणालाही धडकी भरेल. या सुटकेसमध्ये एक जुनी भीतीदायक दिसणारी बाहुली बांधलेली होती. सुरुवातीला मला वाटले की कदाचित ही संग्रहित करण्यासाठी ठेवली असेल, पण एक प्रश्न मला पुन्हा पुन्हा सतावत होता, तो म्हणजे ही बाहुली बांधलेली का होती? त्यामुळे या कुटुंबावर आता पळून जाण्याची वेळ आली आहे.